गावाचं नाव देलवडी. दौंड तालुक्याचे धडाकेबाज व कृतिशील आमदार राहुलदादा कुल यांनी विविध विकास कामांचा वसा घेऊन तालुक्यात ठसा उमटवला आहे. विकास हा कोण्या एका भौगोलिक घटकासाठी नसतो. प्रत्येक गाव समृद्ध व्हावे, ग्रामस्थांच्या राहणीमानात जीवनमानात बदल घडावा या हेतूने राहुलदादा कार्यरत असून सर्वच गावांना भरघोस निधी उपलब्ध करून देत विकास घडवून आणत आहेत. त्यांनी खंडोबारायाच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या देलवडी गावासाठी या पंचवार्षिकमध्ये तेरा कोटी सोळा लाख रुपयांचा निधी देऊन अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. तालुक्यात कुठेही पाण्याची अडचण भासणार नाही याची काळजी घेऊन राहुलदादा कुल यांनी पाण्यासाठीच्या विविध योजनांची तालुक्यात अंमलबजावणी केली आहे. देलवडीतही जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणीपुरवठा योजनेसाठी आठ कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. ही कामे पूर्ण झाली आहेत आणि गावकऱ्यांना ह्याचा मोठा लाभ होत आहे. रस्त्यांद्वारे गावांचा विकास करण्याच्या दृष्टीने राहुलदादा कुल यांनी देलवडी गावात मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामे मार्गी लावली आहेत. दोन कोटी पाच लाख रुपये इतक्या निधीतून सुरू असलेले संगम ते गलांडवाडी रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. देलवडी ते एकेरेवाडी रस्ता सुधारणा करण्याचे काम पन्नास लाख रुपयांच्या निधीतून अंतिम टप्प्यात आहे. पालखी मार्ग रस्ता करण्यासाठी वीस लाख रुपयांची मंजुरी मिळाली आहे. या रस्त्यांच्या कामानंतर गावाच्या विकासाला झळाळी मिळणार आहे. वांझरवाडी रस्ता, नागेश्वर वस्ती, देलवडी व खुटबाव शिव येथे दहा लाख रुपयांच्या निधीतून पांदण रस्त्याची कामे करण्यात आली आहेत. तसेच इतर अनेक रस्त्यांची कामेही मार्गी लागलेली आहेत. आमदार राहुलदादा कुल यांनी देलवडी गावातील मंदिरे व समाज सभामंडपाचे बांधकाम करून मंदिराच्या सौंदर्यात भर घातली आहे. दहा लाख रुपयांच्या निधीतून खंडोबा देवस्थान परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्यामुळे दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भाविकांना एक प्रकारचे आत्मिक समाधान मिळते. पंधरा लाख रुपयांच्या निधीतून स्मशानभूमी परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. तर दहा लाख रुपयांच्या निधीतून गावातील जाधव वस्ती, लिफ्ट वस्ती येथे बंदिस्त गटारे बांधण्यात आली आहेत. हे विकास कामे सुद्धा मार्गी लागलेली आहेत. राहुल दादांच्या माध्यमातून मागील पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ झाला आहे. वाघोली राहू पारगाव रस्ता व पारगाव ते यवत ते सासवड रस्ता रुंदीकरणासह काँक्रिटीकरण चारशे नऊ कोटी चाळीस लाखांचा निधी मंजूर. राहुल दादांनी प्रत्येक गावांसाठी मंजूर केलेली कामे ही केवळ कागदावर नाहीत, तर ती दृश्य स्वरूपात नजरेस पडतात. राहुल दादांनी गावोगावी विकासगंगा पोचवताना केवळ आजचा विचार न करता भविष्याचा विचार करून प्रकल्पांची आखणी केली आहे. या विकासाला राहुल दादांनी नेहमी बळ दिलंच आहे. आता राहुल दादांना बळ देण्याची जबाबदारी आपली आहे. त्यामुळेच येत्या विधानसभा निवडणुकीतही आपल्याला विक्रमी मतांनी राहुल दादांना निवडून द्यायचं आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.